वर्ग बारावा, विषय भारतीय संस्कृतीचा इतिहास व विकास, प्रकरण सातवे, नृत्य स्वाध्याय. प्रश्न पहिला, आधुनिक दृकश्राव्य साधनांचा वापर करून विविध नृत्य प्रकार प्रत्यक्ष बघून त्यांची वैशिष्ट्ये समजून घ्या. उत्तर, नृत्य प्रकार व पाहिलेल्या व्हिडिओ किंवा दृश्यातून समजलेली वैशिष्ट्य. भरतनाट्यम, त्याचे वैशिष्ट्य मुद्रांचा जास्त वापर, कर्नाटकी संगीत, शिस्तबद्ध हालचाल, कथानक नसलेले पण भावप्रधान सादरीकरण. कुचिपुडी, नृत्य अधिक नाट्य अधिक अभिनय, लास्य व तांडव मिश्रण, थाळीवर नृत्य करण्याची खासियत. लावणी, लास्य रसप्रधान, ढोलकीच्या तालावर जलद हालचाली, शृंगारिक व वीररसयुक्त सादरीकरण. भांगडा, जोशपूर्ण हालचाली, ढोलाच्या तालावर समूह नृत्य, बल्ले बल्ले, आरोळ्या, पीक सणानिमित्त. कथकली, भव्य पोशाख व रंगभूषा, भावाभिनयावर भर, पौराणिक कथा सादरीकरण. प्रश्न दुसरा, विविध नृत्य प्रकारांसाठी आवश्यक असलेल्या वेशभूषेचे इंटरनेटद्वारे निरीक्षण करा. उत्तर, नृत्य प्रकार, वेशभूषा आणि विशेष वैशिष्ट्य. नृत्यप्रकार भरतनाट्यम वेशभूषा नऊवारीसारखी शिवलेली साडी, जरीखाट, कमरपट्टा, गजरा अलंकार. विशेष वैशिष्ट्य पायांमध्ये चुनीदार पंख्यासारखा भाग. कुचिपुडी वेशभूषा भरतनाट्यम सारखीच हलकी हालचाल सुलभ करणारी. वैशिष्ट्य नाट्यमय सादरीकरणासाठी सोयीस्कर. नृत्यप्रकार लावणी, नऊवारी साडी, भरगच्च अलंकार, बिंदी, घुंगरू. वैशिष्ट्य तेजस्वी रंग, ग्रामीण व उत्सवी शैली. नृत्यप्रकार भांगडा, रंगीबेरंगी लुंग्या, पागडे पगड्या, झब्बा, जरीचे जाकीट. वैशिष्ट्य हातातील काठी व रुमाल. कथकली, भव्य व रंगीत पोशाख, चेहऱ्यावर रंगीत मेकअप, मुकुट. वैशिष्ट्य पात्रनिहाय वेगवेगळा मेकअप व मुकुट. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तर लिहा. एक, भरतनाट्यम नृत्याचा क्रम लिहा. उत्तर, भरतनाट्यम हा दक्षिण भारतातील तमिळनाडूचा प्राचीन शास्त्रीय नृत्य प्रकार आहे. याच्या सादरीकरणाला मार्गम असा ठराविक क्रम असतो. यामध्ये एक, अल्लारिपू नृत्याचा प्रारंभ साध्या हालचाली आणि तालांच्या माध्यमातून अंगसंचालन.
दोन, जतीस्वरम, केवळ नृत्याचे भाग ज्यामध्ये गाण्याचे शब्द नसतात पण तालबद्ध चाली असतात. तीन, शब्दम, येथे अभिनय आणि नृत्याचा संगम होतो, कथानकाची सुरुवात होते. चार, वर्णम, हा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा भाग. यात नृत्य आणि अभिनय यांचा उत्कृष्ट मेळ असतो. पाच, पदम, भावप्रधान भाग, भक्ती, प्रेम किंवा करुणा यांसारख्या भावनांचे सादरीकरण. सहा, तिल्लाना, नृत्याचा जोशपूर्ण शेवट, जलद हालचाली व गुंतागुंतीच्या लयबद्ध रचना. सात, श्लोकम, अखेरची प्रार्थना किंवा देवाला समर्पण. दोन, लावणीचे मुख्य प्र तीन प्रकार कोणते? उत्तर, लावणी हा महाराष्ट्रातील लोकप्रिय नृत्य प्रकार आहे, जो ताल, भाव आणि वेशभूषेसाठी ओळखला जातो. याचे तीन प्रमुख प्रकार असे आहेत. एक, नृत्यप्रधान लावणी, ज्यात नृत्याच्या हालचालींना प्राधान्य असते, भावनांची मांडणी हालचालीमधून केली जाते. दोन, गानप्रधान लावणी, ज्यात गायकीला प्राधान्य दिले जाते, नृत्य कमी असते पण शब्द आणि स्वरांवर भर असतो. तीन, अदा अदाकारी प्रधान लावणी, ज्यात नृत्य व गायनासोबत अभिनयावर विशेष भर असतो, प्रेक्षकांना कथा किंवा प्रसंग जिवंत वाटावा असं सादरीकरण. तीन, भांगडा या नृत्य प्रकाराचे वैशिष्ट्य सांगा. उत्तर, भांगडा हा पंजाब प्रांतातील पारंपरिक आणि उत्साही लोकनृत्य प्रकार आहे. उगम व प्रसंग, मुळात पीक कापणीच्या हंगामात बैसाखी सणानिमित्त आनंद व्यक्त करण्यासाठी सादर होणारे नृत्य. ताल व वाद्य, ढोल, तुंबी, चिमटा यासारख्या वाद्यांच्या तालावर जलद गतीने नृत्य. वेशभूषा, पुरुष रंगीबेरंगी कुर्ता, लुंगी, धोती आणि पगडी घालतात, कधी खांद्यावर रुमाल किंवा हातात काठी. हालचाली, जोशपूर्ण उड्या, हात वर उचलून केलेल्या हालचाली, वेगवान पावले आणि कसरती, उत्साहवर्धक आरोळ्या, बल्ले बल्ले किंवा हडिप्पा अशा आरोळ्यांनी वातावरण रंगते. लिंग सहभाग, पारंपरिकरित्या पुरुषप्रधान, पण आता महिलाही मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. वैशिष्ट्य, नृत्यात आनंद, ऊर्जा आणि एकत्रित साजरा करण्याचा भाव.